उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांच्या मागण्याविषयी सरकार सकारात्मक असल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन आणि पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी दीपक बोऱ्हाडे मागच्या 10 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा 11वा दिवस आहे. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने उपोषणस्थळी भेट देत दीपक बोऱ्हाडे यांच्याशी चर्चा केली. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्र्याशी बोऱ्हाडे यांना फोनवर बोलणं करून दिलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी बोऱ्हाडे यांना आश्वासन करत उपोषण सोडून मुंबईला येण्याची विनंती केली. त्याचबरोबर मुंबईत बैठकीत चर्चा करून धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्यामुळे धनगर आरक्षणाविषयी सरकार सकारात्मक असून प्रश्न मार्गी लावू असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. तर दीपक बोऱ्हाडे यांना उद्या पत्र देऊन उपोषण सोडवलं जाईल असं देखील जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी म्हटलंय. दीपक भाऊ, मला सांगा की आज उपोषणाचा 11 दिवस आहे, अद्यापही सरकारचं कुणी येत नाही आहे. सरकारच्या वतीनं कुणाचे तुम्हाला फोन वगैरे काही?
आता 24 तारखेचा जिल्ह्यात महामोर्चा झाल्यानंतर सरकारने आम्हाला दाखवलं जरी नसलं तरी त्या मोर्चाची दखल सरकारनं घेतली, या राज्यानं घेतली. या देशातल्या प्रत्येक राज्यात सोशल मीडियावर त्या मोर्चाची दखल घेतली आणि गेल्या 2 दिवसांपासून सरकारमधील काही सन्माननीय मंत्र्यांसोबत फोनवर बोलणं सुरू आहे. आज असं वाटतं आज शिष्टमंडळ येईल आणि चर्चा होईल. काय चर्चा होते ते पाहू आता.
तुम्ही तुमच्या मागणीवर ठाम आहात?
100% मागणी ठाम आहे, संविधानिक आहे, सरकारला देण्यासाठी पण काही अडचण नाही अशी मागणी आहे. त्याच्यामुळे माझी मागणी पण मान्य होईल अशी अपेक्षा मला आहे.
आज राज्याचं शिष्टमंडळ येणार असल्याची चर्चा आहे.
हां, येणार आहे. त्यात पालकमंत्री पंकजाताई मुंडे, नामदार गिरीश भाऊ महाजन, आपल्या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब आणि त्यांचे असे सहकारी येणार आहेत अशी माहिती मला मिळाली.
तुमच्या मोर्चाचा भव्य असा मोर्चा, विराट असा मोर्चा जालन्यामध्ये झाला, त्यानंतर सरकार दखल घेते असं वाटतं तुम्हाला?
हा, दखल घेतली ना, मोर्चाचीच दखल घेतली म्हणून तर ते येऊ राहिले आज, नाहीतर मग अगोदर आले असते. त्यांच्याही लक्षात आलं आता की हे फक्त हा दीपक बोऱ्हाडे नाही आहे, तर हे दीपक बोऱ्हाडेच्या रूपानं हा महाराष्ट्रातील 2.5-3 कोटी धनगर समाज बोलतोय. दीपक बोऱ्हाडे नाही घाबरत सरकार, दीपक बोऱ्हाडे नाव आहे, पण समाजानं ताकद दाखवली, त्या समाजाच्या दडपणामुळे सरकार घाबरलं.
सरकार चर्चा जसं सरकारनं मराठा समाजासाठी GR काढलं तसं तुमच्यासाठी GR काढायला असं वाटते का?
सरकारची शक्ती असली एका दिवसाचं काम आहे, एका घंट्याचं काम आहे, त्याला काय करते सरकार कोण?
पण आज तुमचा उपोषणाचा 11 दिवस आहे, अजूनही सरकारनं काही हालचाली?
आम्ही आता तेच पॉझिटिव्ह आहेत. 11 नाही अजून 10 दिवस बसतो मी, काही अडचण नाही. तर आमचा प्रश्न सुटावा. बाबासाहेबांनी दिलंय घटनेत हे आरक्षण रूपी अमृत आमच्या लेकराबाळाच्या वाट्याला येऊन आमच्या लेकराबाळांचं कल्याण व्हावं यासाठी हा लढा चालला आहे. आणि त्याच्यासाठी अजून बसायचं काम पडलं तर बसायला तयार आहे. मला किती त्रास होतो हे महत्त्वाचं नाही, तर आमच्या धनगर जमातीच्या लेकराबाळांचं कल्याण होईल हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
सरकारमार्फत तुमची भूमिका देखील जाहीर केली, फडणवीसांशी बोलणं करून दिलंय. काय नेमकी बोलणं झालं आणि उपोषण कुठे?
आपण सगळे साक्षीदार आहात, आपण सगळं ऐकलेलं आहे. मी काही नवीन सांगावं भाग नाहीये. जवळपास उपोषणाचा आज 11वा दिवस आहे. दीपक भाऊ 11 दिवसापासून या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मागण्यासाठी उपोषणाला बसले आहेत. खरं म्हणजे आम्ही लवकर यायला असतो, पण आपण फक्त राज्यभरामध्ये कशी परिस्थिती आहे, तिथे 7-8 दिवस बाहेरच होतो, आपण सर्व चॅनलवर बघतात, दाखवतात, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला. पण या मागण्याच्या बाबतीमध्ये मी पुन्हा सांगेल की सरकार सकारात्मक आहे, सरकार प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. हा विषय थोडा न्यायप्रविष्ट आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या ठिकाणी या संदर्भामध्ये अपील अजून पेंडिंग आहेत आणि म्हणून 11 दिवस झाले, आता जास्त त्यांनी काम करून घेऊ नये अशी आमची मागणी होती, आपली विनंती होती. मान्य मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्याशी फोनवर बोलले, मी त्यांचं बोलण्याच्या ठिकाणी मी करून दिलेलं आहे आणि एकाच उपोषणात हा विषय सुटणार नाही म्हणून त्यांना सांगितलं की तुमच्या काय मागण्या आहे, त्याची काय अतिरिक्त मागणी आहे की यातून मार्ग निघू शकतो, पण मला वाटतं तो इथल्या इथे निघणार नाही. त्या संदर्भामध्ये कायदेतज्ञ आहेत, AG आहेत, यांच्याशी चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मंगळवारी, बुधवारी 4-5 दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये त्या ठिकाणी मुंबईला या, आपल्या समाजातले काही अभ्यासक असतील, तज्ञ असतील त्यांना सुद्धा घेऊन या आणि आम्ही आपण बसून, अधिकारी बसून, AG बसून या ठिकाणी यातून सकारात्मक मार्ग काढू असं त्यांनी आपल्या सगळ्याच्या साक्षीने स्पीकरवरती बोललेलं आहे, आपणही ते ऐकलेलं आहे. आणि म्हणून आम्ही दीपकजींना विनंती केली, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला एक पत्र द्या. ते पत्र आता आम्ही उद्या सकाळी त्यांना त्या ठिकाणी देऊ. त्यानंतर ते त्यावर आपले 4 सहकारी आहेत, राज्यभरातले 4, 5, 10, 20 लोकांची जे अभ्यासक आहे त्या विषयात त्यांची चर्चा करतील आणि उपोषण उद्या सोडतील. त्यानंतर मग मुख्यमंत्री वेळ देतील 2, 3, 4 दिवसातली. त्यावेळेला त्या ठिकाणी मुंबईला बैठक होईल आणि या बैठकीतून काही ना काही मार्ग निघेल.
उद्या उपोषण सोडण्याच्या वेळेस तुम्ही पण येणार आहात?
बघू तसं मी मुंबईला उद्या बैठक आहे, पण दुपारी जर थोडं उशिरा जर उपोषण सोडत असेल 4-5 वाजता, 3 वाजता, तर मी सुद्धा त्या ठिकाणी येईल. पंकजाताई यांच्या पालकमंत्री आहेत, पंकजाताई या ठिकाणी आहेत, आज ते मुक्कामच करणार आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पंकजाताई या ठिकाणी राहतील. बबनराव आहेत, अर्जुनराव आहेत, नारायण कुचे आहेत, दानवे साहेब आहेत, सगळे जे नेते स्थानिक जे आहेत ते सगळे या ठिकाणी राहतात.
सर, हिंदी में बताइए, आज आपने यहाँ पे आके दीपक बोराडे से संवाद साधा और सरकार की जो भूमिका है उन्हें बताया.
धनगर समाज के आरक्षण को लेकर दीपक जी यहाँ पर 11 दिन से अनशन पे बैठे हुए हैं. आज यहाँ से पालक मंत्री है पंकजा ताई, मैं खुद, हमारे साथ विधायक है, सभी लोग यहाँ पर उनके मिलने आए थे. हमने रिक्वेस्ट की कि 11 दिन हो गए, बहुत ज़्यादा दिन हो गए, पानी परी खाली हुआ है, तो हमने उनको रिक्वेस्ट किया आप अनशन छोड़ दे. माननीय मुख्यमंत्री जी की उनकी हमने फोन पे बात करा दी, उन्होंने भी उनको रिक्वेस्ट की है. मुझे लगता है ड्राफ्ट उनको एक लेटर चाहिए, उनकी कुछ मांगे है, उसी को लेकर एक ड्राफ्ट हमने उनको देना है, एक लेटर देना है और ड्राफ्ट कल तैयार हो जाएगा, हम उनको देंगे. उसके बाद में मुंबई आकर अपने कुछ सहयोगियों के साथ में मुंबई आकर इस विषय पर चर्चा हो सकती है. इसमें एजी भी रहेंगे, जो कानून के जानकार है, आरक्षण के जानकार है, वो लोग भी उसमें शामिल होंगे. उसको लेकर चर्चा होकर इस विषय में से क्या रास्ता निकलता है तो हम देखेंगे.
कल आपने उनको अनशन जो है वो छोड़ने की मांग की.
कल लेटर देने के बाद मुझे लगता है अनशन छोड़ेंगे. बाकी 4-5 दिन में जब उनकी तबीयत थोड़ी ठीक हो जाएगी, मुंबई आकर माननीय मुख्यमंत्री जी की अध्यक्षता में, माननीय हमारे दोनों उप मुख्यमंत्री है उनकी अध्यक्षता में ये बैठक होगी.
ताई, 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 एक पार पडेल सगळं व्यवस्थित. योगेश खाली.
मला वाटतं आंदोलकांची भूमिका अत्यंत चांगली आणि आदरयुक्त होती. इव्हन एवढे लाखो लोक जालन्यात आले, पण एकही चुकीची घटना घडू न देण्याकडे त्यांचा कल होता. आजही दीपक बोराडेंनी त्यांचे मुद्दे मांडले. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी अत्यंत विस्तृत ऑन रेकॉर्ड ते बोललेले आहेत. आणि मला वाटतं असं एवढं सहज उपोषणकर्त्यांशी मुख्यमंत्री महोदय बोलत नाही, पण पहिल्यांदा बोलले, कारण धनगर आरक्षण हा विषय त्यांच्याही जीवाच्या अत्यंत जवळचा आहे. सकारात्मक भूमिका ते घेतील, पण याच्यामध्ये कायद्याच्या काही चौकटी आहेत ज्या रुंदाव्या लागतील, काही ठिकाणी त्याच्यामध्ये काही बदलाव करावा लागेल आणि हे सहज होत नाही, कारण शेड्युल्ड आरक्षण आहे. शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट हे आरक्षण राज्याला देण्याचा अधिकार नाही आहे घटनात्मक. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही चर्चा करणं हे आवश्यक आहे तज्ज्ञांशी, ॲडव्होकेट जनरलशी. सुप्रीम कोर्टात सुद्धा एक विषय आहे, तिथेही आपली भूमिका मांडणं आवश्यक आहे. तर मुख्यमंत्र्यांनी तोही शब्द दिलेला आहे. मी मुक्कामी थांबले आहे आणि दीपक भाऊंना मी सांगितलंय की उद्या ते पत्र आज त्यांना मिळून जाईल, ते चर्चा करतील त्यांच्या सगळ्या लोकांशी आणि उद्या आम्ही 11 वाजता परत इथे येऊ आणि ते उपोषण उद्या सोडावं त्यांनी अशीच अपेक्षा आहे, ते सहकार्य करतील.
उद्या सुटेल असं वाटतं?
हैदराबाद गॅरेजच्या संदर्भात तुमचं काय मत?
ते स्वीकारलं पाहिजे का? कारण अनेक समाजाची मागणी आहे की हैदराबाद गॅजेटवरून वाद निर्माण होतात.
आता माझा सध्या हा मुद्दा फक्त धनगर आरक्षणाचा. हैदराबाद गॅझेटवर मी ऑलरेडी बोललेले आहे, ते रेकॉर्डवर आहेच.
Thank you.